नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तीन अंकी hatchyachi berij पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपली पहिली संख्या आहे 125 अधिक 286. आता बघा बरं, बेरीज करत असताना नेहमी एककाकडून सुरुवात करायची असते, त्यामुळे 5 आणि 6 यांची आपल्याला बेरीज करायची. 5मध्ये 6 मिळवायचे तर काय करायचं आहे, 6च्या पुढे आपल्याला 5 बोटे मोजायचे. बघा बरं, 6 नंतर 7, 8, 9, 10, 11 किती बोटे मिळाली? 5. म्हणजे 6 आणि 5 किती? 11. 11शी 1, हातच्याला 1, तो आपल्याला दशकाच्या घरात लिहायचा आहे. आता आपल्याला 8 आणि 2 यांची बेरीज करायची आहे, तर 8 आणि 2 10 होतात. 10मध्ये 1 मिळवला 11, 11शी 1, हातच्याला 1, 2 आणि 1 3, 3 आणि हातच्या 1 4, म्हणजेच 125 अधिक 286 बरोबर आपल्याला उत्तर मिळालेलं आहे 411. आता पुढील गणित पहा बरं, 268 अधिक 347. आता आपल्याला तसंच करायचं आहे, 8 आणि 7 यांची बेरीज करायची. 8च्या पुढे तुम्ही 7 बोटे मोजू शकताय. मग 8 आणि 7 किती होतात? 15. 15शी 5, हातच्याला 1, 6 आणि 4 10, 10मध्ये 1 मिळवला 11, 11शी 1, हातच्याला 1. आता 2 आणि 3 5, 5मध्ये 1 मिळवले आपल्याला मिळाले 6, म्हणजेच 268 अधिक 347 बरोबर आपल्याला किती मिळत आहे? 615. जी संख्या आहे आपली 376 अधिक 118. आता आपल्याला 8 आणि 6ची बेरीज करायची आहे. 8 आणि 6 14, 14शी 4, हातच्याला 1, तो आपल्याला दशकात लिहायचा आहे. आता 7 आणि 1 8, 8मध्ये 1 मिळवला 9. आता इथं हातच्या येत नाही का, 3 आणि 1 4, मग 376 अधिक 118 बरोबर आपल्याला मिळत आहे 494. आता पुढील गणित पहा बरं, किती आहे? 195 अधिक 349. आता आपल्याला 9 आणि 5 यांची बेरीज करायची आहे. 9च्या पुढे 5 बोटे मोजायचे आहेत. मग 9 आणि 5 किती होतात? 14. 14शी 4, हातच्याला 1, 9 आणि 1 10, 10 आणि 4 14, 14शी 4, हातच्याला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 1 5, म्हणजेच 195 अधिक 349 बरोबर किती मिळत आहे? 544. आता पुढील गणित पहा बरं, काय आहे? 509 अधिक 198. आता आपल्याला काय करायचं आहे? 9 आणि 8 यांची बेरीज करायची. 9च्या पुढे 8 बोटे मोजायचे तर किती येतात? 9 आणि 8 बरोबर 17, 17शी 7, हातच्याला 1, 9 आणि 0 9च, कारण कोणत्याही संख्येत 0 मिळवला तर उत्तर तीच संख्या येते. मग 0 आणि 9 9, 9त 1 मिळवला 10, 10शी 0, हातच्याला 1, 5 आणि 1 6 आणि 6मध्ये हा हातच्या 1 मिळवला तर उत्तर येतं 7. म्हणजेच 509 अधिक 198 किती मिळत आहे आपल्याला? 707 मिळत आहेत. आता पुढील गणित पहा बरं. 461 अधिक 239. मग 9 9 आणि 1 10, 10शी 0, हातच्याला 1, 6 आणि 3 9, 9 आणि 1 10, 10शी 0, हातच्याला 1, 4 आणि 2 6, 6 आणि 1 7. म्हणजेच 461 अधिक 239 बरोबर आपल्याला उत्तर मिळत आहे 700. अशा पद्धतीने आपण तीन अंकी हातच्याची बेरीज करू शकतो.